संगीता वहिनी, आपण कुठे जात आहात?
रामू भाऊजी, आपला छोटू पुढच्या महिन्यात पहिल्या वर्गात जाणार आहे. विचार करतोय की त्याला शहराच्या इंग्रजी माध्यमाच्या खाजगी शाळेत टाकू का, त्याकरता गावला जात आहे.
संगीता वहिनी, खरं सांगू का, आपल्या जिल्हा परिषद शाळेत आता खूप सुधारणा झाल्या आहेत.
रामू भाऊजी, मला छोटूला इंग्रजी शिक्षण मिळावं असं वाटतं.
संगीता वहिनी, खरं सांगू का, मागील 2 वर्षापासून इंग्रजी विषयाचा जॉली फॉनिक्स कार्यक्रम प्रत्येक जिल्हा परिषद शाळेत राबवत आहेत. त्यामुळे उमेश भाऊचा चिंत्या, विहान, संतोष भाऊचा मुलगा पवन, शिवन्या, स्वरा ही सर्व पहिली दुसरीची मुलं खूप छान आपल्याच गावच्या शाळेमध्ये इंग्रजी शब्द, इंग्रजी वाक्य, परिच्छेद खूप छान वाचत आहेत. आपल्या गावची शिक्षक प्रशिक्षित आणि खूप चांगली आहेत. मोफत गणवेश, मोफत पाठ्यपुस्तके, शालेय पोषण आहार, स्कॉलरशिप, निसर्गरम्य शाळा, क्रीडा खेळ आणि सांस्कृतिक कार्यक्रम, विविध जीवनोपयोगी शालेय उपक्रम घेतले जातात. म्हणून आपल्याच कुथे गावातील जिल्हा परिषद शाळेत इयत्ता 1 ते 7चे शिक्षण मिळतो. शहरात काय धावायचं किंवा बाहेरगावी का टाकायचं? तर संगीता वहिनी, आपण काय विचार केलात?
बरोबर आहे रामू भाऊजी. घराजवळ शाळा, सुरक्षितता, शालेय परिसर, स्वच्छता, आपल्या पोराचं भविष्य चांगलं होणार आणि तेही सर्व मोफत.
आता मी माझ्या मुलाला गावच्याच शाळेत टाकणार. आपल्या गावातील शाळेत उत्तम शिक्षण शक्य आहे. मी माझ्या मुलाला माझ्याच गावातील शाळेत टाकणार व इयत्ता 7वीपर्यंत शिकवणार. तुम्ही पण टाका.